आणि मुरली वाजवतो कान्हा कुंजवना, मुरली वाजवतो कान्हा कुंजवना. अन तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी, अन तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना.
म्हणून म्हटलं भक्त राजा अरे जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावं, मढीच्या रे काळीपणाचा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं.
हे मढीच्या रे काळीपणाचा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावं.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं.
माईकवाले इको द्या इकडं. माईकवाले.
विको विको.
गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला यावं.
मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं.
आळंदीच्या ज्ञानोबारे गोंधळाला यावं.
मांडीला गाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावं.
आवाजाकडे लक्ष असू द्या, खाली बसून घ्या, कोणी उभं राहू नका, खाली बसून घ्या.
बसून घ्या.
टाच मारून घोड्याला निघाला भरच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला भरच्या वाड्याला.
घोड्याला निघाला वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला.
अरे शिवावतारी, हे शिवावतारी, हे मनात ठेवून भानला. टाच मारून घोड्याला निघाला भरच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला भरच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला.
हे बघा, प्रत्येक जण जो पण वारकरी असेल त्याला त्याचा मान दिला जाईल. इथेशी जो वारकरी आलेला आहे, जो वारकरी आले त्याने आपल्या नावाचा परिचय द्यायचा, नाव सांगायचं. महेंद्र.
टाच मारून घोड्याला निघाला भरच्या वाड्याला.
टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला वाड्याला.
त्या देवीला सांगणं करायचं, या कार्यक्रमासाठी यायचं, आनंदाने यायचं, मानपान घ्यायचा. मग ती गावाची गावदेवी आई ग गावदेवी देवी देवी देवी.
हे ऐक गावदेवी तुझी निंदा जान केली. ऐक गावदेवी तुझी निंदा जान केली. गावदेवीची कोणी निंदा करू नका. जर निंदा केली तर काय होत? अहो ज्यानं निंदा केली त्याला धाड उलटी झाली. निंदा ज्यानं केली त्याला धाड उलटी झाली. ऐक गावदेवी तुला वाहिलं कमळ. ऐक गावदेवी तुला वाहिलं कमळ.
नाव सांगायचं देवी, आपण कोणाला आपल्या नावाची गर्जना करायची?
आता कार्यक्रम होणार, चला.
नाव सांगायचं आपलं. कोण आहे? हा, गावदेवी माता. बोल गावदेवी माते की. कुठली गावदेवी, कुठल्या शिवारातून आली? बोला. पोरगी आपल्या गावातली नाही ना? ये ना, कोण आहे यांचं? बोला देवी, कोण्या गावची, कोणत्या शिवारातून आली तू? नाव सांगायचं. बोला देवी, नाव सांगायचं. कुठून आला आपण? गावदेवी आले, ग्राम ग्रामदेवता आले, कोण्या गावची देवी आले? हा,
पाटील, हे बंधू बघ कुठे फोन कर, फोन कर.
कोण आलो? घाटन देवी आले. हा, आता घटन सांगते गावदेवी, नंतर सांगते घाटन देवा.
ओम नमो नारायणाय.
देवी, तुम्ही घाटावरून घाटन देवी आला म्हणता. आधी मला सांगितलं गावदेवी आले. हा, गावदेवीचे ना? मग ती घाटन देवी आहे का? मग कोण आहे मग? बोला पटापट. मी गावाचं नाव विचारलं. जशी या गावची गावदेवी, या कोसल्या गावची गावदेवी, ग्रामदेवता गाव पांढरी, तशी तू देवी कोण्या गावावरून इथपत आली? प्रत्येक देवाला, प्रत्येक गावाला देवी बसवलेला आहे. सापगाव, सापगाववरनं येणं केलं. सापगावची गाव पांढरी म्हणजेच रेणुका माता. प्रश्नाचं उत्तर येवो अगर नाही येवो, काहीतरी शिकायला भेटतंय. पहिल्यांदाच वारा आले पोरीचं, बरोबर? ही गावची गावदेवी आहे देवी. गावची गावदेवी असल्यामुळे तिला सगळेच गावदेवी बोलतात. पण त्या गावदेवीचं मुख्य नाव काय आहे? काय नाव आहे तिचं? बोल देवी, काय नाव आहे तिचं? गावदेवी आली ना तू, मग तिचं नाव काय आहे? सगळ्यांनाच प्रश्न राहणार आहे एक एक. आलं तरी चालेल, नाही आलं तरी चालेल, काहीतरी शिकायला भेटेल. सापगावरनं इथपर्यंत येणं केलं देवी, गावची गावदेवी आहे. त्या गावदेवीचं मुख्य नाव काय? बोलो देवी. आई, ह्या कोसले गावाने तुझ्या नावाचा हा जागर गोंधळ सोहळा मांडलाय देवी. हे सालाबाद प्रमाणे होईल याची शक्यता नाहीये, पण देवी तुझा जो हा थाट मांडलेले, सोन्याने भरलेला घट आहे देवी, हा तुझा मानपान मांडलेला आहे देवी, तुझ्या पात पोचला? पोचला का? पोचला का नाही? बोल. हो ना, आखिर आता आपलीच आहे ना. चल आरती करायला या.